नमस्कार, मी जितेंद्र राठोड, Thinkjit या यूट्यूब चॅनलवरून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज पुन्हा आपण एक आणखी एका विद्यार्थ्याचा इंटरव्ह्यू घेऊन आलेला आहे. यामध्ये याचं जे काही प्रायमरीपासून तर आतापर्यंतचं जे लाईफ आहे, ज्याच्यामध्ये त्याने जे काही स्ट्रगल पाहिले असेल किंवा जे काही प्रायमरीला जे काही आताच्या अभ्यासाच्या पद्धती असेल का जे काही असेल, तर ते आपण त्याचं थोडंसं डिटेल जाण्याचा प्रयत्न करूया. तर नमस्कार कुणाल, तुझं माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुझा पहिला प्रश्न असा विचारायचा आहे मला की तुझं पूर्ण नाव घ्यायचं आहे आणि जे काही तुझं प्रायमरीपासून तर कॉलेजचं जे काही एज्युकेशन आहे त्याच्याबद्दल थोडंसं मला ऐकावंसं वाटेल, तर सांग.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव कुणाल माऊलीकर आहे. मी मूळ बल्लारपूर डिस्ट्रिक्ट चंद्रपूरचा आहे. माझं प्रायमरी शिक्षण झालं आहे साईबाबा कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, जिथं मी KG 1पासनं थर्ड स्टँडर्डपर्यंत होतो. तिथं मला बरंच काही शिकायला मिळालं. पण मी जिथं ट्युशनला जायचो, एक दादा होते शशी म्हणून, त्यांच्याकडे मी ट्युशनसाठी जायचो. तर त्यांच्यापासनं मला बरंच काही शिकायला मिळालं. ते मला बसवून व्यवस्थित माझी रायटिंगपासनं सगळं ते मला शिकवायचे. आणि मी खूप म्हणजे असं लवकर कॅप्चर करणारा विद्यार्थी होतो. म्हणजे जे काही वाचलं की मला लगेच म्हणजे एकदम म्हणजे माझ्या डोक्यात बसून जायचं. तर त्यांनी माझ्या वडिलांना आणि आईला म्हणजे सुचवलं की हा तुमचा मुलगा म्हणजे एका चांगल्या कॉन्व्हेंटमध्ये टाका, मोठी जी शाळा असेल. तर त्यांनी सजेस्ट केलं दिलासाग्राम कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, जे आमच्या गावातलं एकदम टॉपचं कॉन्व्हेंट स्कूल आहे, ज्यांचं रिझल्ट नियर अबाउट 99-98% असं असतो.
ओके ओके.
तर तिथे मला ॲडमिशन दिलं. मी थर्ड स्टँडर्डपासनं मग मी तिथे शिकायला सुरू केलं. ती शाळा इतकी सुंदर की म्हणजे तिथं मुलांना सगळंच काही शिकायला मिळतं, स्पोर्ट्सपासनं म्युझिक असू द्या की काही असू द्या.
ओके.
आणि मग तिथं मला म्हणजे म्युझिक म्हणजे माझं खूप हे मन लागलं.
हां हां
तर मी असंच संध्याकाळी माझा दादा पण तो पण शिकायचा, म्हणजे माझ्या मोठी आईचा मुलगा, तो पण म्युझिकमध्ये क्लासेस वगैरे करायचा.
हां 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 हां.
तर त्यांनी घरच्यांना सजेस्ट केलं की याला हा संध्याकाळी जो खेळायचा टाईम असतो याचा 1 तास खेळल्यानंतर याला थोडंसं म्युझिक शाळेमध्ये कुठंतरी शिकायला पाठवा. तर मी म्युझिक क्लासेस जॉईन केले पाचवीत असताना.
ओके.
तर तिथं मला आधी खूप बोर व्हायचं, एक 2-3 महिने खूप बोर व्हायचं. नंतर मला तिथं 2-4 मित्र माझे झालेत, आशिष, सोनल, स्नेहा असे मित्र झालेत माझे. तर तिथं मला मन रमायला लागलं एकदम. आणि मी शिकता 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 असे 5 वर्ष मी संगीत शिकून गेलो तिथे. मध्यमा पूर्णपर्यंत माझं झालेलं आहे कंप्लीट.
हो हो.
हे माझे 2च एक्झाम राहिले होते विशारदसाठी. तर तिथं मला खूप चांगले मित्र मिळालेत आणि गुरुजी पण आमचे खूप सुंदर होते, मग बसवून शिकवायचे आणि प्रत्येक याला पार्टिसिपेट करायला म्हणजे असं प्रोत्साहन द्यायचे. सिंगिंग कॉम्पिटिशन्स वगैरे जिथं पण व्हायचं, माझं फॉर्म वगैरे ते स्वतः भरून यायचे आणि मला तिथं प्रॅक्टिस करून तिथं परफॉर्म करायला लावायचे. तर मी म्हणजे मुलांच्या आईबाबांना हेच रिक्वेस्ट करतो की मुलांना एक काहीतरी वेगळं पण अभ्यासापेक्षा त्याचं जिथं इंटरेस्ट असेल, म्युझिक असू द्या किंवा कुठलं वादन असू द्या किंवा काही एखादी क्रिकेट क्लबमध्ये असू द्या, की म्हणजे तो काय पुढे इन फ्युचर तो काही डिसाईड करू शकतो की त्याला अभ्यास करायचा आहे की स्पोर्ट्समध्ये जायचं आहे. तर जिथं इंटरेस्ट आहे त्याला तिथं जाऊ द्या, की म्हणजे असं प्रेशराईज नाही की आपण ह्याला डॉक्टरच बनवूया, आपण इंजिनियरच बनवूया. आज भरपूर क्षेत्र आहेत जिथं लोक प्रगती करतायत, कोणी स्पोर्ट्समध्ये करतायत, कोणी म्युझिकमध्ये करतायत, कोणी अभ्यासात करतायत. पण अभ्यास तर करावाच लागतंय, कारण हा बेसिक आहे.
बेस आहे.
बेसिक, कारण तुम्ही कम्युनिकेशन, स्वतःचं स्किल डेव्हलपमेंट, म्हणजे लोकांसोबत कसं वादविवाद कसं करायचं ते आपण अभ्यासात थ्रू शिकू शकतो.
हां, हां, हां. हो.
हा एक बेसिक आहे की अभ्यास आपल्याला करायलाच पाहिजे.
बरोबर.
ठीक आहे, ॲटलिस्ट ग्रॅज्युएशन, MBAपर्यंत जे पण तुमचं जर फ्युचर डिसाईड असेल ते करायलाच पाहिजे.
हां, हां. हां.
तर माझं असं झालं की मी संगीत मध्ये खूप सुंदर म्हणजे माझं आवाज वगैरे होता, गाणं म्हणायचो मी.
तो अभी तो फोन पे लेने तो
आणि मग मी 12thमध्ये सोडून दिलं, कारण घरच्यांचं पण प्रेशर होतं की 12वी आहे, 12वी आहे. 10thमध्ये मला 77% मिळाले.
ओके.
आणि मी शाळेमधलं खूप म्हणजे सगळे ऑल ओव्हर म्हणजे ऑलराऊंडर विद्यार्थी टाईपमध्ये होतो. मी स्पोर्ट्समध्ये पुढे होतो, मी गाण्यामध्ये मला प्रत्येक 26 जानेवारी कुठलं कॉम्पिटिशन शाळेवाले माझं, मी बाहेर कुठं स्पर्धा वगैरे जिंकून आलं की शाळेत माझं सकाळी प्रेयरच्या नंतर सत्कार व्हायचा, म्हणजे पेपरमध्ये वगैरे यायचं तर लोकांना कळायचं, मग टीचर्स लोक मला बोलवून स्टेजवर काहीतरी हे करायचं.
हां, हां, हां. हं, हं, हं.
त्यामुळे शाळेचं पण भरपूर त्यावेळेस म्हणजे नाव येत होतं की हा मुलगा इथे शिकतो, या शाळेत शिकतो.
हां, हां, हां.
तर असं, आणि शाळेने पण मला खूप सपोर्ट केला की कुठं कॉम्पिटिशन्स वगैरे असले की ते मला स्पेशल प्रॅक्टिस वगैरे हे करायचे, ॲन्युअल डे फंक्शनमध्ये वगैरे पण ते मला प्रमोट करायचे की हा हा कुणाल गाणं म्हणणार, याचा हा शो राहणार.
हं, हं.
ओके. त्याच्यानंतर 12वी म्हणजे 12वीत मी संगीत म्हणजे बंद केलं.
हं, हं.
आणि 12वीत मला थोडंसं म्हणजे माझं लक्ष नव्हतं, मी थोडा भटकलेलो होतो.
हं. हं.
आणि 11वी 12वीमध्ये मी क्लासेस नाही केले, काही नाही. कॉलेजमध्ये नवीन नवीन नाही का सगळे म्हणजे नवीन लोकं मिळतात, काही चांगले असतात, काही वाईट असतात.
हं.
मी थोडंसं वाईट दिशेने थोडं वळलो.
हं.
तर माझे म्हणजे अभ्यासात काही मन नव्हतं लागत, मी स्वतःच फिरत असायचो मित्रांसोबत, क्रिकेट खेळायला, टुर्नामेंट खेळायला.
हं. हं.
हां, तर ह्याच्यामध्ये थोडंसं माझं दुर्लक्ष झालं अभ्यासाकडे.
हं.
त्यावेळेस माझे पर्सेंटेज काही 50-50 अराऊंड होते.
हं, हं.
तरी पण मी इंजिनिअरिंगची एंट्रन्स एक्झाम वगैरे दिली, तिथं पण मला काही मार्क्स नव्हते.
हं.
मला मॅथ्स वगैरे खूप बिलकुल बरंच जमायचंच नाही बिलकुल.
हं, हं, हं.
आधी तर मला म्हणजे 10thपर्यंत काही प्रॉब्लेम नव्हता अभ्यासाचा, पण मी ते थोडंसं 11वी काय असते, 11वी हे बेस असतं.
बरं. हो.
11वीमध्ये जे ट्युशन्स आणि कॉलेज, 11वी 12वी हा बेस असतो लाईफचा.
हं.
हे जे सब्जेक्ट्स आहे ते तुम्हाला पुढे म्हणजे जेवढं तुम्ही तिथं जे 2 वर्ष कॉन्सन्ट्रेट कराल तेवढं तुम्हाला पुढे म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही, ना इंजिनिअरिंगमध्ये, ना मेडिकलमध्ये, ना कुठल्याही अदर फील्डमध्ये. हा हे 11वी 12वी हे बेसिक असतं. तर मुलांकडे आईबाबांना मी एवढंच रिक्वेस्ट करतो, मुलांकडे थोडंसं अभ्यासाकडे तो काय करतो काय नाही थोडंसं त्याच्याकडे आणि त्याचे मित्र बनून राहा, विचारा त्याला की त्यांनी दुसऱ्याला सांगायच्या अगोदर म्हणजे आपल्या आईबाबांना सांगावं की मला हे प्रॉब्लेम आहे, मला हे कळत नाही, की म्हणजे
हं. हं, हं. हं, हं. संवाद असायला पाहिजे आई-वडिलांमध्ये.
संवाद असायला पाहिजे रोज डेली. म्हणजे आज काय झालं रे, काय केलं, काही प्रॉब्लेम आहे का, कसं म्हणजे काही समजते का, म्हणजे काही प्रॉब्लेम येत आहे अभ्यासात तर काही ट्युशन लावून देऊ तुला की काय.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
असं कॉलेजमध्ये पण काही प्रॉब्लेम असतात, कोणी मुलं त्रास देतात, कोणी मास्तर त्रास देतात, किंवा आपण हा कॉलेज जातो की नाही जातो, म्हणजे हे थोडंसं लक्ष ठेवावं त्यांनी.
हां, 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 हां. हां, हां. हां.
म्हणजे काय होते की आणि मित्रांसोबत मित्रांसारखं असलं वागलं की काय होते, मुलगा आईबाबाला घाबरून नसतो, तो त्यांच्याशी संवाद केला की ते काय छोटे मोठे पण प्रॉब्लेम असले की तर हां तो दुसऱ्या आपल्या मित्रांना सांगण्याच्या अगोदर त्यांनी जर आपल्या आईवडिलांना आईवडील हे सतत आपल्या पाठीमागे राहणार.
हं, हं. मनातले जे आहे तो पण बोलू शकतो. आई-वडिलांना सांगितलं. हां.
कोणी मित्र असणार की नाही असणार आयुष्यभर ते नाही, पण आयुष्यभर आपले आईबाप आपल्यासोबत असतात.
बरोबर, बरोबर, बरोबर. हां. हां, हां.
तर हे आईबापांनी ते संवाद साधायचं, त्याचे एक मित्र म्हणून बनून असेल.
हां.
तर मी काय मी आपल्या वडिलांना खूप घाबरायचो, तर त्याच्यामुळे मी कधीच काही सांगितलं नाही.
हां, हां.
तर त्याच्यामुळे मला ते दुष्परिणाम भोगावं लागले की मी नाही का न सांगता इकडे तिकडे म्हणजे माझं दुर्लक्ष झालं.
हां, हां. हां, हां, हां. हां.
तर मी माहीत न झाल्यामुळे त्यांना माहीत नसल्यामुळे नाही का मी बरंच गोष्टीत अडकत गेलो.
हं, हं, हं.
पण मी 12वीत इंजिनिअरिंगची एक्झाम क्रॅक केली आणि माझं लातूरला नंबर लागलेला मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी.
हं. हां, हां. हां, हां.
तर मी तिथे गेलेलो आणि फर्स्ट टाईम मी घरच्या बाहेर निघालो तर म्हणजे लांब राहिला नाही का, एकदम महाराष्ट्र म्हणजे आपला विदर्भ सोडून बाहेर गेलो तर तिथं लोक म्हणजे सिनियर्स होते ते, म्हणजे असं रॅगिंगचा वगैरे प्रकार होता त्यावेळेस थोडा.
हं. हं. हां.
तर मी रात्री म्हणजे असं मला खूप म्हणजे असं डोळ्यात पाणी वगैरे यायचं की मी घर सोडून आलो, कसं राहणार, काय करणार.
हां, हां. हां, हां.
आणि कॉलेज पण आपलं तेवढं म्हणजे आता मार्क्स कमी असल्यामुळे कॉलेज पण असं मिळालं की जिथं मी म्हणजे काही कळत नव्हतं की लेक्चर करू की नाही करू.
हं, हं.
मी घरीच बसून असायचो हॉस्टेलवर, माझं मन नाही नव्हतं लागत तिथे.
हं.
तर मी तिथे मी मग वडिलांना फोन केला की म्हटलं मला नाही होणार इथं, मग आपण दुसऱ्या कॉलेजमध्ये कुठेतरी ॲडमिशन घेऊ. तर वडील म्हटले की एक वर्ष काढून घे, मग कुठेतरी ट्रान्सफर करता येईल.
हं.
पण ते माझा सगळ्यात मोठा चुकीचा डिसिजन होता की मला तिथनं सोडून लगेच कुठेतरी दुसरीकडे ॲडमिशन घ्यायला पाहिजे होतं.
हं, हं. हं, हं, हं.
कारण ते कॉलेज जस्ट आमचीच बॅच होती जे परत ते कॉलेज मधात बंद होतं, विद्यार्थी खूप कमी होते आणि नंतर मग सुरू झालेलं ते कॉलेज.
हं, हं. हं.
त्यावेळेस पण आता काय माझं बेसिकच क्लिअर नव्हतं 11वी 12वीचं, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला मॅथ्समध्ये, मध्ये मला सब्जेक्ट समजत नव्हतं. तर मी सेकंड इयरमध्ये इंजिनिअरिंग सोडलं.
ओके.
आता मग मला आणि घरच्यांना काय सांगू काही कळत नव्हतं की मी म्हणजे काय करू. तरी पण मी आपल्या आईशी थोडंसं खूप क्लोज होतं, तर त्यांनी मला बरंच सपोर्ट केला की मग मी एका छोट्या मोठ्या कंपनीत काम करायला लागलो ॲज अ सेल्समन. आणि सोबत सोबत BBAचं ॲडमिशन केलं एका BBAसाठी. कारण आता मी म्हटलं चला आपण एक लाईन चूज केली आहे सेल्सची, तर आपण एक बिझनेसमध्ये काही काही शिकायला पाहिजे.
बर.
तर मी तिथे मग सोबत सोबत जॉब आणि मग मी असं एक्सपिरियन्स पण घेत चाललो आणि मग एज्युकेशन पण घेत चाललो. त्याच्यानंतर मी तिथं बरंच म्हणजे माझं कम्युनिकेशन वगैरे खूप चांगलं होतं. मी एक कॉन्व्हेंट विद्यार्थी होतो, म्हणून माझं इंग्लिश पण खूप चांगलं होतं. तर मला इंटरव्ह्यू वगैरे तो क्रॅक करायला वगैरे काही असं म्हणजे खूप बराच प्रॉब्लेम आलेला नाही. मी मार्केटमध्ये काम करत गेलो, मला लोकं मिळत गेले, ओळख खूप जास्त होत गेली. तर मोठ्या मोठ्या लेवलचे जे मॅनेजर्स वगैरे होते त्यांच्याशी गाठभेट व्हायची माझी मार्केटमध्ये. मग एक दोन लोकांना माझं काम करण्याची पद्धत आवडली, तर त्यांनी मला प्रमोट केलं, जॉब ऑफर केला. तसं करत करत मी सेल्सच्या फील्डमध्ये पुढे येत गेलो. मग मी इथनं लातूरवरनं मग चंद्रपूर, चंद्रपूरवरून मग मला घर दिलं गेलं ट्रान्सफर. असे मी वेगवेगळ्या कंपनीत काम करत आलेलो. तर आज मी एका चांगल्या कंपनीत एक्झिक्युटिव्ह आहे, सिनियर एक्झिक्युटिव्ह बिझनेस डेव्हलपमेंट म्हणून. तर हा माझा लाईफचा म्हणजे चांगला डिसिजन होता की मी सेल्समध्ये आणि बरंच काही म्हणजे एज्युकेशन पण करत गेलो त्याच लाईनमध्ये. आणि नेमकं मग त्याच्यामुळे पण मला एक गोष्टीचं हे होतं की मी सिंगिंग सोडलेलं, कारण मी बरं म्हणजे त्याच्यामध्ये फ्युचर बनवू शकत होतो असं मला वाटतं. तर ही माझी म्हणजे आयुष्याची थोडीशी चूक होती. मग आज पण मला काही अफसोस नाही आहे, बट त्या क्षेत्रामध्ये मी काहीतरी घडवू शकत होतो स्वतःला.
पहा, मी या कुणालसोबत बोलताना त्यांनी जे त्याच्या मनातलं जे सांगितलेलं आहे, दोन गोष्टी खूप चांगल्या सांगितलेल्या आहेत. तुम्हाला मी सर्व पालकांना विनंती करेल की त्यांनी हे सांगितलेलं आहे की आपल्या मुलांसोबत म्हणजे जे पाल्य आहे त्याच्यासोबत तुम्ही संवाद साधायला पाहिजे. संवाद आवश्यक का सांगितलं त्याने, कारण की आपलं जर लाईफमध्ये जर त्या मुलाला जर काही जर चांगलं बनवायचं असेल, त्याचं भविष्य घडवायचं असेल, तर तो आपल्या मनातले जे काही प्रश्न असेल की जे न भीती दाखवता तुम्ही एकमेकांसोबत जर कम्युनिकेशन साधलं तर तो त्याचं जीवन आपण चांगल्या तऱ्हेने बनवू शकतो. ॲक्च्युअलमध्ये त्याला जे काही अभ्यासामध्ये काही प्रॉब्लेम्स होते किंवा त्याला जे काही नेमकं संगीतामध्ये जे काही करिअर करायचं होतं, तर ह्या गोष्टी त्याला ज्या आता फील्स होतात त्या मला असं वाटतं की तुम्ही याच्या माध्यमातून आपल्या मुलासाठी तुम्ही काहीतरी या पद्धतीचा संवाद आवश्यक सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट की याने हे सांगितलेलं आहे की मुलांना आपल्या परीनं जे की ज्या क्षेत्रामध्ये त्याला आवड असेल त्या क्षेत्रामध्ये त्याला करू द्यायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट आणखी दुसरी एक गोष्ट सांगितली आणि त्याला ज्यावेळेस ते कॉलेजमध्ये असताना ज्या काही अडचणी गेल्या त्याला आणि त्यानं ते सोडलं आणि नंतर ज्यावेळेस तो मार्केटिंगमध्ये आला तर ते मार्केटिंग त्यानं ते आत्मसात केलं ॲक्च्युअलमध्ये. पण महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्या जाऊन ह्या गोष्टी, हे पॉईंट्स जे 3-4 पॉईंट्स आहेत ते तुम्हाला 100% समजून घेण्यासारखे आहेत आणि आपल्या मुलांसाठी ह्या गोष्टी आवश्यक आहेत, तुम्हाला त्या करायला पाहिजे असं मला असं वाटते. तर कुणाल, आणखी मला असं विचारावं लागेल की तुझं जे काही आता जे आयडियल पर्सन आहे, कोण आहेत आयडियल पर्सन आणि ते काय आहेत ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न कर मला असं.
माझे आयडियल पर्सन माझे मी लातूरला असताना एक सर होते ज्यांनी मला या फील्डसाठी थोडंसं प्रमोट केलं, कारण त्यांना माहिती होतं की मी इंजिनिअरिंग सोडलेलं आहे आणि ते मी सतत घरी बसून असायचं नाही का, आणि ते एका चांगल्या कंपनीमध्ये मॅनेजर लेवलला होते, तर पूर्ण डिस्ट्रिक्ट हँडल करायचे.
बरं.
त्यांचं नाव आहे अतुल. तर ते मला सतत म्हणायचे की तू घरी बसून असतो, चल मी तुला कुठेतरी लावून देतो. तर त्यांनी माझं फर्स्ट जॉब त्यांच्या स्वतःच्या कंपनीत, मी त्यांनाच रिपोर्ट करायचं डायरेक्टली.
सर.
तर त्यांनी मला एक जॉब लावून दिला. सॅलरी त्यावेळेस काही मॅटर नव्हती करत, फक्त मला सोबत सोबत आता मी म्हटलं एंट्री केली आहे तर आपण बिझनेस लाईनमध्ये तर इथंच एक्सपिरियन्स घेऊया.
काय? हां हां.
आणि त्यांनी मला ते आपल्याच कंपनीत एक ऑफर केली जॉब, आणि मी तिथं खूप बरंच काही शिकलो त्यांच्याकडनं की कसं केलं जाते, काय असतं सेल्स नेमकं, तर हे त्यांच्याकडनं मला बरंच काही शिकायला मिळालं.
ओ हां हां. बरं. आणि आता तुला तुझ्या मित्रांबद्दल सांगायचं की जे प्रायमरीपासून तर आतापर्यंत जे काही मिळाले असतील आणि त्याच्यामुळे तुझं लाईफ चांगलं झालं की का नेमकं काय झालं, तू तसं सांगितलेलं आहे थोडंसं, पण आणखी काही नाव घेऊन थोडं सांग, मला ऐकायला आवडेल मला.
हां, प्रायमरीमध्ये माझ्यासोबत एक मित्र होता माझा, चंदन म्हणून. आज तो एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे.
सर्जन आहे.
हां, तर मी त्याच्यासोबत राहायचो आणि म्हणजे तो मला खूप म्हणजे सपोर्ट केला त्याने, म्हणजे काही अभ्यास करताना वगैरे काही प्रॉब्लेम्स यायचे मला, तर मी त्याला म्हणजे विचारायचो थर्ड स्टँडर्डपर्यंत वगैरे नाही का, आम्ही सोबतच बसून वगैरे अभ्यास करायचो त्यावेळेस.
हां हां हां.
आणि त्याच्यानंतर मेन होतं माझं की 9-10मध्ये मला बरेच चांगले मित्र मिळाले, जिशान, प्रितेश. आज हे खूप चांगल्या चांगल्या कंपनी, कोणी TCSला आहे, एक कोणी लीलावती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत. तर असे माझे मित्र होते ज्यांच्या थ्रू एक मी म्हणजे त्यांच्यासोबत मलाही असं वाटायचं की ते खूप म्हणजे स्कोरर होते नाही का, आपण विद्यार्थी म्हणजे पडाकू म्हणून आपण म्हणतो ना शाळेमध्ये नाही का, एकदम सतत चष्मा लावणारा, आणि म्हणजे सतत अभ्यासच म्हणजे करणारा नाही का, कधी घरी जा की तो आपला बुक घेऊन बसायचा.
हां, हां, हां. हां, हां.
तशा लोकांसोबत मी राहून बरंच काही शिकलेलो. म्हणजे मला पण असं वाटायचं की यार हे लोक एवढं करतात, आपण हे लोक 4 तास करत असतील तर मी 2 तासच करू, पण म्हणजे करू असं वाटत होतं अभ्यास नाही का. म्हणजे आता त्या वयात मुलांना काय असते की खेळायचं खूप नाद असतो, खेळायचं फिरायचा खूप नाद असतो, पण अभ्यास पण तेवढं 2 तास 3 तास तुम्ही द्या आणि इमानदारीने द्या, आणि म्हणजे काय होईल तुमचं खरंच चांगलं होईल. लोक 10-10 तास करत असेल पण तुम्ही 4 तासच ते इमानदारीने करा की त्याच्यामध्ये फळ मिळतं तुम्हाला. आणि मला सगळ्यात मोठं तर म्हणजे माझे वडील माझ्यासाठी आई वडील नाही का, मी 10thमध्ये असताना रात्री म्हणजे जागायचं अभ्यासासाठी वगैरे, तर त्यांनी मला बराच सपोर्ट केला की फायनान्शियली तर केलाच केला, पण आणि म्हणजे सकाळी जागायचे वडील मला रात्री चहा बनवून द्यायचे अभ्यास करताना वगैरे, सकाळी उठवायचे, अलार्म लावून उठवायचे. तर हा म्हणजे बराच सपोर्ट केला आहे सगळ्यांनी मला. पण ते काय माझं असं झालं आहे की मी बरं वाईट गोष्टीकडे वळालो, त्याच्यामुळे थोडंसं मला त्रास होतो आज. करू त्याला काहीतरी बरोबर करू आणि आईवडिलांना काहीतरी मला करून दाखवायचं आहे आणि त्यांना सोबत घेऊन जायचं आहे.
बरं. तू काही पुस्तक वाचतो का आणि स्वतःला मोटिवेट कसा करतो हे थोडक्यात सांग. अभ्यासाच्या व्यतिरिक्त पुस्तके वाचतो का आणि मोटिवेट कसं?
नाही, मला पुस्तक म्हणजे आधीपासूनच, आता माझं जेव्हापासून मला मी इंजिनिअरिंग 12वीपर्यंत मी खूप चांगला विद्यार्थी होतो.
बरं.
तर म्हणजे 12वीतच मला थोडंसं प्रॉब्लेम आलेला, पण मी त्याच्या अगोदर खूप म्हणजे आईवडिलांना वाटायचं की मी एक ब्राईट स्टुडंट आहे म्हणून नाही का. तर पुस्तकांचा नादच सुटला माझा 12वीनंतर. म्हणजे मी पुस्तक वगैरे नाही, पण मी यूट्यूब चॅनल्समध्ये वगैरे काही जे काही एज्युकेशनल असेल, काही सेल्सबद्दल, माझ्या फील्डबद्दल काही ना काही मी म्हणजे पाहत असतो सर.
पाहत राहतो. ठीक आहे. तर बरंच आपण आणखी बरंच काही घेण्यासारखं आहे, तरी पण आणखी एकदा शेवटचा क्वेश्चन असं विचारूया की आपल्या चॅनल, माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल तुला काय वाटते आणि आपण आणखी थोडंसं आणखी त्याच्यात तुला काय दिसलं ते सांग.
नाही, मला असं वाटते की Thinkjit चॅनलनी हा खूप चांगला पुढाकार घेतला आहे. एक युनिक सब्जेक्ट आणला आहे तुम्ही की ज्याच्याशी म्हणजे आईवडिलांना तुम्ही म्हणजे मेनली तर तुम्हाला आईवडिलांना मोटिवेट करताय तुम्ही की मुलांना कसं हँडल करायचं आहे, काय करायचं आहे, त्यांचे मित्र बनून राहा, की म्हणजे काय अगर एखादी न शिकलेले पण मायबाप असतील तरी पण ते आपल्या मुलांना म्हणजे काय, आजकाल तर यूट्यूब सगळेच बघतात, ठीक आहे, कोणी आजकाल असं कोणीच नाही आहे की ज्याच्याकडे मोबाईल नाही आहे, कोणी नेट वापरत नसेल, तर ते पण आईवडील तिथं बघून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचे व्हिडिओज बघून म्हणजे आपल्या मुलांना थोडंसं करू शकतात की म्हणजे हे करा ते करा.
बरोबर, बरोबर. मुलांना त्यांचं भविष्य चांगलं घडवू शकतात.
हां बिलकुल. तर असं आहे की ते तुम्ही खूप म्हणजे एक युनिक सब्जेक्ट आणलेला आहे की आई वडिलांना मोटिवेट करताय की तुम्ही आपल्या मुलांचं करिअर कसं काही बनवू शकता.
की त्याला काय गोष्टीचा म्हणजे कुठल्या क्षेत्रामध्ये त्याचा इंटरेस्ट आहे तर त्याला त्याच्यामध्ये सपोर्ट करा. कोणी अभ्यासू असेल तर त्याला अभ्यासात सपोर्ट करा. कोणी स्पोर्ट्समध्ये असेल तर त्याला स्पोर्ट्समध्ये सपोर्ट करा. बाकी पण क्षेत्र आहेत. तर असं मला वाटते हा खूप चांगला सब्जेक्ट आणलेला आहे. आता यूट्यूबमध्ये आता काय सगळं, पण हा थोडासा मला वेगळा सब्जेक्ट वाटला तुम्ही.
बरं, आता तुला हे सांगायचं आहे की हे जे व्हिडिओ पाहून राहिले त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, कॉमेंट्स करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे.
माझी अशी विनंती आहे सबस्क्रायबरला की तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा आणि याला मॅक्सिमम शेअर करा, जसं की लोकांना माहिती व्हायला पाहिजे की, आणि मेनली तर आपल्याला सगळ्या आई वडिलांपर्यंत ही गोष्टी पोहोचवायची.
बरोबर.
तर मला असं वाटतं की हा खूप चांगला सब्जेक्ट आणलेला आहे यांनी आणि तुम्ही यांना शेअर करा, ज्याच्यामुळे की तुम्ही आपल्या भविष्याचं जे लहान मुलांचं जे भविष्य तुम्ही निर्माण कराल ते त्याच्यामध्ये खूप मोठा हात आहे.
बरं, तर या कुणालकडून आपल्याला बरंच शिकण्यासारखं आहे आणि तो त्याच्या मनातलं काही बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी आणि ते तुमच्या मुलांच्या सोबत असं व्हायला नाही पाहिजे. आणि बरेच मी विद्यार्थ्यांना पण हे सांगतो की याने ज्या पद्धतीनं आपलं लाईफ घडवलेलं आहे आणि आता तो त्याच्या याच्यावर सेटल आहे, तो बरंचसं चांगलं काम करून आलेला आहे. तर तुम्हाला मी हे सांगेल की या व्हिडिओमधून तुम्ही चांगलं घेण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचं भविष्य चांगलं घडवा. तर कुणाल, तू माझ्या यूट्यूब चॅनलला इंटरव्ह्यू दिल्याबद्दल तुझं मनापासून धन्यवाद आणि आजच्या दिवसासाठी एवढंच. धन्यवाद.